शरद Pawar यांनी काही वेळापूर्वी पत्रकार परिषद घेतली आणि भीमा कोरेगाव एल्गार प्रकरण या सगळ्याबद्दल ते सविस्तर बोललेले आहेत. गेल्या काही दिवसांमध्ये भीमा कोरेगावला जाणाऱ्यांची संख्या वाढली. अनेक वर्षांपासून कोरेगावमध्ये लोक जमतात, पण गेल्या काही वर्षांपासून इथे संख्या वाढलेली आहे. Koregaon Bhima हा पूर्णपणे एक वेगळा कार्यक्रम होता. एल्गार परिषदेला जे हजर नव्हते त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात आलेत असा थेट आरोप सुद्धा शरद Pawar यांनी केलेला आहे. एल्गार परिषदेच्या वेळी हजर नसलेल्यांवर खटले भरण्यात आले असं देखील ते म्हणाले. एल्गार परिषदेमध्ये 100 पेक्षा जास्त संघटना सहभागी झाल्या होत्या आणि या परिषदेत हजर नसलेले अनेक लोक सध्या तुरुंगात आहेत असं देखील ते म्हणाले. नामदेव ढसाळ यांच्या कवितेचा आधार घेऊन अनेक लोकांना तुरुंगात डांबण्यात आलं हे सुद्धा योग्य नाही असं देखील शरद Pawar म्हणालेले आहेत. या प्रकरणी विशेष चौकशीची मागणी करण्यात आली आहे. न्यायालयाप्रमाणेच ही चौकशी व्हावी अशी मागणी आम्ही सुद्धा केलेली आहे, कारण या सगळ्या प्रकरणामध्ये लोकांना हवा तसा न्याय मिळालेला नाही असं शरद Pawar यांनी म्हटलेलं आहे. ज्यांचा संबंध नाही अशांना तुरुंगात डांबण्यात आलंय असा थेट आरोप त्यांनी केलेला आहे. आणि त्यावेळेला पोलिसांनी जो सगळा तपास केला तो जरा चिंता करण्यासारखा आहे असं देखील ते म्हणालेले आहेत. राज्यात ज्या प्रकारे तपास होतो ती पद्धत केंद्राला कळवण्याची आता नवीन प्रकार सुरू झालाय का असा सवाल देखील त्यांनी विचारलाय.
याच्यात इन्व्हॉल्व म्हणजे जो सगळ्या या प्रकरणामध्ये ज्या पद्धतीचं काम चौकशीचं झालेलं आहे त्या पुणे पोलीस आणि त्यांच्यावर कोणी असणारे जे कोणी वरिष्ठ असतील त्या सगळ्यांचा एकंदर या प्रश्नाकडे बघण्याचा जो दृष्टिकोन आहे तो चिंताजनक आहे. आणि महाराष्ट्र पोलिसाचा जो लौकिक मला माहीत होता त्या लौकिकाला धक्का द्यायचा.
आणि याबद्दलच आपल्या बरोबर आहेत आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल साळुंखे. प्रफुल्ल, काय नेमका विचार होता शरद Pawar यांचा या वक्तव्यामागचा?
नक्कीच केतकी, हा संपूर्ण पत्रकार परिषदेची वेळ जर आपण पाहिली तर NIA कडे तपास या ठिकाणी दिला गेल्यानंतर शरद पवारांनी संपूर्ण कागदपत्रांचं ही पत्रकार परिषद घेतली. या संपूर्ण कागदपत्रांमध्ये त्या काळामध्ये झालेली भाषणं, वाचण्यात आलेल्या कविता, त्याचबरोबर विश्रामबाग पोलीस स्टेशनमध्ये झालेली भाषणं, या सगळ्या गोष्टींचे पुराव्यानिशी शरद Pawar यांनी या सादर केल्या आहेत. कारण आता जर NIA कडे हा तपास गेल्यानंतर महाराष्ट्र पोलिसांच्या हाती कुठलीही गोष्ट राहील की नाही ही शंका कदाचित या ठिकाणीच उपस्थित करण्यात आली आणि त्यामुळे कुठेतरी हा संपूर्ण प्रकार काय आहे ही भूमिका शरद पवारांनी या ठिकाणी पत्रकार परिषदेत मांडली की काय अशी परिस्थिती सध्या समोर आहे. या ठिकाणी पवारांनी स्पष्ट केलं की हा तपास जरी NIA कडे देण्यात आलेला असला तरी राज्य सरकारला हा तपास करण्याची एक समांतर अशी रचना आहे आणि त्या रचनेचा आधार घेऊन ही तपास या ठिकाणी SITच्या माध्यमातून केले जावा, ही भूमिका त्यांनी या ठिकाणी देखील स्पष्ट केली. त्यांचा रोख स्पष्टपणे काही पोलीस अधिकारी आणि तत्कालिन सरकारचे जे प्रमुख आहेत त्यांच्यावर होता की पोलिसांवर सरकारने दबाव टाकून हा संपूर्ण प्रकरण हे घडवण्यात आलंय की काय, ही शंका देखील उपस्थित केली आणि त्यामुळे हे संपूर्ण प्रकरण जर उघडकीस आलं तर तत्कालिन सरकारचा खरा चेहरा जो आहे तो समोर येईल, हा स्पष्ट आरोप देखील त्यांनी या ठिकाणी केलेला आहे.
प्रफुल्ल, आणखी एक प्रश्न आहे तो म्हणजे शरद पवारांचं आत्ताचं हे वक्तव्य आहे दलित वोटसाठी, दलित वोट बँकेसाठी आहे का?
नक्कीच ही भूमिका जर आपण पाहिली, सर्वात महत्त्वाचे विषय जो आहे तो गेल्या काळामध्ये काही प्रमाणामध्ये ही मतं जी आहेत ती विभागली गेली होती की काय, आणि हा संपूर्ण प्रकार जेव्हा भीमा कोरेगावचं हे प्रकरण झालं त्यावेळी देखील शरद पवारांनी तात्काळ सकाळी 8 वाजता ही पत्रकार परिषद घेऊन हे प्रकरण जे मराठा आणि दलित या संदर्भात केलं गेलं होतं त्याला खऱ्या अर्थानं वेगळं जे मिळालं की हे संपूर्ण प्रकरण मराठा आणि दलित नसून यामध्ये संभाजी भिडेंचा हात आहे, ही भूमिका तेव्हा पवारांनी स्पष्ट केली होती. कुठेतरी मतांचं विभाजन त्यावेळी होणार होतं, ते देखील त्यावेळी टाळण्यास राष्ट्रवादी काँग्रेसला मोठे यश मिळालं होतं आणि आता कदाचित हे त्याच आधारावर आहे का हा देखील प्रश्न उपस्थित होतो.
धन्यवाद प्रफुल्ल या सगळ्या माहितीबद्दल. केंद्राकडे NIAकडे तपास दिला तरी राज्य सरकारने सुद्धा समांतर तपास करू शकतं राज्य पोलीस, असं सुद्धा Pawar म्हणालेले आहेत. यानंतर आपण इथे एक ब्रेक घेतोय, त्यानंतर बघणार आहोत काही महत्त्वाच्या घडामोडी.